नमस्कार सर्व विद्यार्थी मित्रांचं स्वागत आहे आपल्या tikkar marathi S S C exam या चॅनलवर. मी नीता घुले पानसरे तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करते. आपण घेत आहोत सामान्य विज्ञानाचे practice set S S C G D exam साठी. बट ऍक्च्युली आपण जे काही क्वेश्चन घेतो आहोत ते जनरल सायन्स आहे, ठीक आहे ना, सगळं सायन्सच आहे, सायन्स कधी बदलत नाही. तर आज जो पेपर झालेला आहे, आजपासून पेपर सुरू झालेले आहे जिल्हा न्यायालयाचे, तर त्यामध्ये फर्स्ट शिफ्ट आणि सेकंड शिफ्ट झालेली आहे. त्याच्यामध्ये सुद्धा आपण ह्या सिरीजमध्ये ह्या प्रॅक्टिस सेटमध्ये सामान्य विज्ञानाचे जे क्वेश्चन घेत होतो ते तिथे आलेले आहेत. म्हणजे त्या विद्यार्थ्यांनी सुद्धा जर हे बघितलेलं असेल तर त्यांना लगेच आन्सर आले असतील, बरोबर ना. तसंच आता अभ्यास करायचा आहे आणि आपण सामान्य विज्ञान शिकतो आहोत आणि सामान्य विज्ञानामध्ये असे काही टॉपिक आहे जे कॉमन असतात, जसं की विटामिन्सचा टॉपिक झाला, पोषण आणि आहार ज्याचा ज्याच्यावरती प्रश्न विचारले जातात, जसं कार्बोदके झालं व बाकीचे जीवनसत्व झालं, कार्बोदकांवरती प्रश्न विचारला गेला होता न्यायालयाच्या एक्झाम मध्ये, ते S S C G D ला पण विचारला जातो. म्हणजे काही गोष्टी कॉमन आहे, त्याच्यासाठी आपल्याला ही सिरीज व्यवस्थित करायची आहे. चांगला अभ्यास करा तुम्ही पण, आणि काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही मला ऑफलाईन कमेंट करून विचारू शकता, ठीक आहे. तर आजचा क्रमांक किती आहे आपल्या सिरीजचा बघा, ट्वेंटी एट. बघा अठ्ठावीसावा प्रॅक्टिस सेट सुरू आहे. सगळ्यांनी छान अभ्यास करायचा. मागे जर प्रॅक्टिस सेट तुम्ही बघितले नसेल ते सर्वांनी बघायचे आहे आणि त्याच्यावर व्यवस्थित अभ्यास करायचा आहे. काही अडचण असेल तर तुम्ही कमेंटद्वारे विचारू शकता. ओके, तर सुरू करूया आपण आपल्या आजच्या लेक्चरला. बघा पहिला प्रश्न आवृत्तीबीजी वनस्पतींमधील हा प्रश्न S S C G D चा जो आहे, जो S S C G D साठी आपण घेतलेला, पण न्यायालयामध्ये आवृत्तीबीजी वनस्पतींवर प्रश्न विचारला गेला, आवृत्तीबीजी वनस्पतींचे प्रश्न विचारले गेले आणि कार्बोदकांचे प्रश्न विचारले गेले फर्स्ट शिफ्ट मध्ये, ठीक आहे. तर बघा आवृत्तीबीजी वनस्पती वर्गामधील सर्वात लहान वनस्पती कोणती? आता तुम्हाला हे माहिती पाहिजे आवृत्तीबीजी वनस्पती म्हणजे काय, ज्याला आपण इंग्लिशमध्ये म्हणतो अँजिओ, काय म्हणतो रे आपण त्याला, अँजिओस्पर्म. ओके, मग आता आवृत्तबीजी हे बीजपत्रीचे काय आहे, भाग आहे, उपघटक म्हणतो जसं आपण बीजपत्री. आता बीजपत्री म्हणजे बीजपत्री म्हणजे की ज्यांना बिया येतात, तर बीजपत्रीचे दोन भाग, दोन पार्ट आहे, अँजिओस्पर्म आणि दुसरा आहे जिम्नोस्पर्म. म्हणजेच काय, एक आहे आवृत्तबीजी आणि दुसरा हे आवृत्तबीजी आणि दुसरा आहे अनावृत्त बीजी. आवृत्तबीजी वनस्पती म्हणजे की ज्यांच्या बिया कुठे असतात, फळांमध्ये असतात. उदाहरण जर आपण बघितलं तर काय येईल, आंबा, आंब्याची कोय असते ना, कोय म्हणजे काय झालं, आंब्याची बी. मग जे आवृत्तीबीजी वनस्पती आहे यांना फळे येतात, यांना पहिले फुले येतात, फुलांचं रूपांतर फळांमध्ये होतं आणि याच्या बिया फळांच्या आतमध्ये असतात, ठीक आहे. यांना आपण काय म्हणतो, आवृत्ती बीजी वनस्पती म्हणतो. बीजपत्री वनस्पतींचे काय आहे, हे भाग आहे. मग आवृत्तीबीजी वनस्पतींमधील सगळ्यात लहान वनस्पती आहे वॉल्फिया.
काय आहे? सगळ्यात लहान वनस्पती वॉल्फिया आहे. किती साईजला आहे? One micrometre. जर साईज विचारली गेली तुम्हाला वॉल्फियाची तर किती लिहिणार तुम्ही? One micrometre. आणि सगळ्यात मोठी वनस्पती जर विचारली, आता काय सांगितलं होतं? आवृत्तबीजी वनस्पतीची लहान वनस्पती कोणती? तसंच आवृत्तबीजी वनस्पतींमध्ये सगळ्यात मोठी वनस्पती, मोठं झाड म्हणू शकतो आपण, ठीक आहे, कोणतं आहे? तर निलगिरीचं. कोणतं आहे? निलगिरी. बघा याच्यावर तीन प्रश्न तयार झाले होते आपले, तर हे करून ठेवा. आता पेपर चालू झालेले आहेत तर प्रश्न तुम्हाला प्रश्नांचं स्वरूप बदलतं आणि विचारलं जातं. ज्यांनी आतापर्यंत सेशनला लाईक केलेलं नाहीये, लिंकला शेअर केलेलं नाही, अशांनी पटापट हे सेशन लाईक करायचं आहे आणि लिंकला एकदम फास्ट शेअर करायचं. बघूया आपण पुढचा प्रश्न. बघा, पचनक्रियेचा यांच्यात अभाव असतो. पचनक्रिया डायजेस्टिव्ह सिस्टीमचा अभाव असणारे कोण? लिव्हर फ्लूक दिलेला आहे, टेपवर्म दिला, ॲस्कॅरिस दिलाय, अर्थवर्म दिला. इथे सगळे तुम्हाला कशाचे टाईप दिलेले आहे? कृमींचे टाईप दिलेले आहे, कृमी. ठीक आहे. आपल्यामध्ये असलेले कोण आहे? ॲस्कॅरिस. ॲस्कॅरिस ही एक कृमी आहे जी मानवाच्या इंटेस्टाईन मध्ये म्हणजे आतड्यांमध्ये असते, ज्यांच्यामध्ये पचनक्रिया नाही होत. ठीक आहे, पचनक्रियेचा अभाव आहे. अभाव म्हणजे काय? नाही होत बा पचनक्रिया. ठीक आहे, मग कोण येणार आहे? हम्म कोण येणार? बघा, ॲस्कॅरिस, अर्थवर्म हे कशाचे उदाहरण येतात? टेपवर्मचे उदाहरण. ठीक आहे, टेपवर्म मध्येच येतात. राऊंड वर्म, राऊंड वर्म मध्ये येतात. ठीक आहे, round worm, tapeworm, hook worm म्हणजे ह्या विविध कृमी आहे. ठीक आहे, मग ज्यांच्यात पचनक्रियेचा अभाव असतो ते कोण असतात? टेपवर्म असतात. जसं मानवामध्ये कोण आहे? ॲस्कॅरिस. पण आपलं करेक्ट आन्सर काय आहे? टेपवर्म. यांच्यामध्ये पचनक्रिया होत नाही. समजत आहे? आता जर ॲस्कॅरिस जर मानवामध्ये असेल किंवा टेपवर्म जर मानवामध्ये असेल, ॲस्कॅरिस जाऊ दे, टेपवर्मचं बघूया आपण इथे, तर काय होणार आहे? त्या माणसाला पण भूक लागणार नाही. आपण काय म्हणतो? Loss of appetite. Appetite means what? Appetite म्हणजे खाण्याची इच्छा. आता तुम्ही कुठेतरी नुसतं बघितलं की छान तुम्हाला जे आवडत असेल खमंग पदार्थ आहे, जसं तुम्हाला सुगंध येतोय, ठीक आहे, तर तुमची लगेच इच्छा होते ती खाण्याची. पोट भरलेलं आहे तुमचं, तुम्हाला भूक लागलेली नाही, you are not hungry, okay, hunger नाहीये तुमच्यामध्ये, तुम्हाला भूक लागलेली नाहीये, बट तुमची इच्छा झाली म्हणजे ज्याला आपण म्हणतो ॲपेटाईट. ॲपेटाईट मीन्स what? की फक्त खाण्याची इच्छा असणं. तर ह्या गोष्टींमध्ये ही कृमी जर इन्फेक्शन आपल्याला देत असेल, आपल्यामध्ये इन्फेक्टेड ती तिने आपल्याला केलं, आपल्यामध्ये आली, तर काय होणार आहे? वेट पण कमी होतं त्या मनुष्याचं, म्हणजे वजनही कमी होऊन जातं आणि त्याला खाण्याची इच्छाही होत नाही आणि ज्या आपल्या डायजेस्टिव्ह सिस्टीमवर सुद्धा त्याचा खूप मोठा परिणाम होतो. ठीक आहे, हे सगळं लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न बघा, वर चढणाऱ्या आणि ज्याला आधाराची गरज अशा वनस्पतींचा प्रकार काय असतो? एकदम सोपा आहे.
पटापट सांगायचंय मला. वरती वरती चढत जातो पण ज्याला आधाराची गरज आहे अशी वनस्पती कोणती? काय म्हणू आपण त्याला? वेल म्हणू, झुडूप म्हणू, वर्षायू म्हणू, झाड म्हणू. झाड म्हणणार नाही, त्याला आधाराची गरज असते का? झाडाला वर जात असते ऑब्व्हियसली, बट त्याला आधाराची गरज आहे का? कोणाला पकडून जातं का ते? नाही. ठीक आहे, झुडूप ते पण नाही. मग काय येणार आहे आपला आन्सर? चला आन्सर कमेंट बॉक्समध्ये द्या पटापट. आणि आतापर्यंत सुद्धा लाईक केलेलं नसेल तर पटकन लाईक करायचं आहे आणि लिंकला पटकन शेअर करायचंय. ओके, आन्सर आपलं येणार आहे वेल. ठीक आहे ना, कुठली पण वेल बघा, तिला आधाराची गरज असते आणि मगच ती वरवर चढत जाते, बरोबर आहे ना. चल बघ बघूया पुढचा प्रश्न. बघा, नियासिनने समृद्ध भाजी पिकाचे नाव सांगा. आता नियासिन काय आहे? नियासिनने समृद्ध भाजीचे नाव तुम्हाला सांगायचंय. ठीक आहे, ऑप्शन पण दिलेले, पण पहिले प्रश्न कळला पाहिजे. प्रश्न जेव्हा कळतात तेव्हाच आपल्याला आन्सर देता येतं. मग मला सांगा नियासिन काय आहे? हम्म काय वाटतं तुम्हाला? ऑफलाईन कमेंट करून तुम्ही सांगत चला. ठीक आहे, त्याच्यानेच तुमचा अभ्यास होणार आहे. मॅडम रोज रेकॉर्डिंग टाकताय, आपण बघतो आहोत, बस बघितलं सोडलं असं करायचं नाहीये. इथे घेतलेले प्रश्न तुम्हाला प्रत्येक विभागामध्ये प्रत्येक भरतीमध्ये विचारले जात आहे. सामान्य विज्ञान कधीही बदलत नाही. सामान्य विज्ञानामध्ये जीवशास्त्र, रसायनशास्त्र आणि भौतिकशास्त्र शिकवलं जातं, त्याच्यामध्ये वनस्पतीशास्त्र सुद्धा येतं. तेच सिलेबस S S C G D साठी येतं, थोडाफार लेवलचा फरक पडतो पण टर्म सारख्या असतात, त्याच्यामुळे तुम्हाला माहिती मिळते. म्हणून सगळे लेक्चर, सगळ्या सिरीज सगळं व्यवस्थित करायचंय तुम्ही. ठीक आहे, तुम्हाला फक्त व्हिडिओ बघायचा आहे आणि अभ्यास करायचा आहे. याच्या पीडीएफ तुम्हाला मिळणार आहे tikkar marathi च्या ऍपमध्ये. ठीक आहे, आता नियासिन हे काय आहे? विटामिन बी थ्रीचं नाव आहे. बी थ्री विटामिन कोण? जीवनसत्व विटामिन बी थ्री चं नाव काय आहे? नियासिन. मग बी कॉम्प्लेक्स काय आहे? हे काय आहे? बी थ्री, बी ट्वेल्व. ठीक आहे, हे काय आहे? बी कॉम्प्लेक्स आहे. ते कशात विरघळतात रे माहिती आहे का तुम्हाला? याच्याबद्दल माहिती ठेवा. बघा, ब आणि क हे कसं आहे? पाण्यात विरघळतं का का मेदात विरघळतं? त्याच्यानंतर बघा ए डी ई केडेक म्हणतो आपण त्याला, हे असतं मेदात विरघळणारे. आणि ब आणि क काय असतं? पाण्यात विरघळणारे. काही काही बी कॉम्प्लेक्स आहे जे बी कॉम्प्लेक्स आहे काही काही जे मेदात पण विरघळतात. ठीक आहे, मग नियासिन म्हणजे काय? B three, vitamin B three. मग आता नियासिनने समृद्ध भाजी कोणती आहे? पालक, चवळी, मुळा, रताळे. काय येईल रे आपला आन्सर?
काही फूड मधून पण आपल्याला नॅचरली भेटतं हे नियासिन. काय येईल मग आन्सर आपला? पालक. काय येणार आहे आपला आन्सर? पालक. म्हणून म्हणतात ना हिरव्या पालेभाज्या खायच्या. ठीक आहे, मला पालक आवडत नाही, मेथी आवडत नाही असं मम्मीला घरी म्हणायचं नाही. आता कुफरच्या पेशी यामध्ये आढळतात. खूप मस्त आणि खूप काय म्हणतात इझी प्रश्न आहे जो आपण पाचवी ते दहावीच्या विज्ञानामध्ये शिकत आलेलो आहोत. तर मला सांगा कुफरच्या पेशी कशामध्ये आढळतात? मेंदू, मूत्रपिंड, यकृत, प्लीहा. तर कुफर सेल्स ज्या आहेत त्या यकृतामध्ये आढळतात. ठीक आहे, एकदम सोपा प्रश्न होता. हम्म चला घेऊया परत पुढचा प्रश्न. द्विविभाजनासाठी म्हणजे एकापासून दोन होण्यासाठी अमिबाला किती जनक पेशींची आवश्यकता असते? जनक पेशी कोण? जनक म्हणजे कोण? जो जन्म देतो तो. ठीक आहे, मग अमिबाचं विभाजन कोणत्या पद्धतीने होतं? अलैंगिक पद्धतीने होतं की लैंगिक पद्धतीने होतं? ठीक आहे, कसं होतं? सेक्शुअली किंवा असेक्शुअली होतं? तर अमिबाचं जे प्रजनन आहे ते कसं होतं? असेक्शुअली म्हणजे अलैंगिक पद्धतीने होतं. मग जनक कोण? जन्म देणारा. मग अमिबाला एकापासून दोन होण्यासाठी किती जनक पेशींची गरज पडणार आहे? फक्त एक. एकच अमिबा आहे ना, तोच दुसऱ्याला बनवतो आहे. दोन मिळून एक बनतंय का काही? नाही. ठीक आहे, मग किती पेशींची गरज पडणार आहे? फक्त एक जनक पेशींची. काही गोष्टी लॉजिकली पण सॉल्व्ह होऊ शकतात, हे पण लक्षात ठेवायचंय. ठीक आहे, समजत असेल तर पटकन सेशनला लाईक करून घ्या, लिंकला पटापट शेअर करायचंय. ठीक आहे, पटापट लिंक शेअर करायची सगळ्यांनी. चला पटापट लिंक शेअर केली का सगळ्यांनी? लेक्चरची लिंक शेअर करा बरं. त्याआधी बघा, ऑनलाईन सराव प्रश्नपत्रिका संच नवीन पॅटर्नवर आधारित, सगळे नवीन पॅटर्नवर आधारित दहा सेट तुम्हाला फक्त दहा रुपयांमध्ये मिळणार. यामध्ये आहे हिंदी, इंग्रजी व्याकरण, अंकगणित, बुद्धिमत्ता आणि सामान्य ज्ञान. आता एस एस सी ची पण तुमची एक्झाम लवकरच होणार आहे. जसं जिल्हा न्यायालयाच्या एक्झाम सुरू झालेल्या आहे, आज त्यांचा पहिला पेपर होता, तसंच S S C G D ची एक्झाम पण तुमची लवकरात लवकर सुरू होणार आहे. त्यासाठी सराव संच प्रश्नपत्रिका तुम आपल्या ऍपमध्ये खूप कधीची अवेलेबल आहे, जे की मी तुम्हाला रोजच्या लेक्चरमध्ये सांगते. सगळ्यांनी ह्या प्रश्नपत्रिका घ्यायच्या आहे, सॉल्व्ह करायच्या आहे. किती सेट आहेत? दहा सेट. ठीक आहे, दहा सेट दहा रुपये, दहा सेट मिळणार आहे तुम्हाला प्रत्येक विषयाचे. म्हणजे सामान्य ज्ञान दहा सेट, अंकगणित दहा सेट, बुद्धिमत्ता आणि हिंदी इंग्रजी व्याकरण सुद्धा दहा सेट. आणि अधिक माहिती पाहिजे असेल, अजून काही प्रॉब्लेम असेल, अजून काही विचारायचं असेल तर ऑफिस नंबर आहे ज्यावर कॉन्टॅक्ट करायचा आणि विचारायचं. काय आपला office number? Eight two double three double zero seven three seven three. Okay, आता रसायनांपासून स्वतःचे अन्न तयार करणारे जीवाणू कोणत्या रसायनाचे विघटन करून ऊर्जा मिळवतात? विघटन म्हणजे सेपरेशन. ठीक आहे, विघटन म्हणजे काय? वेगळे करणे, विघटन.
विघटन म्हणजे वेगळे करणे. ठीक आहे ना, समजताय ना विघटन म्हणजे काय? तर आता रसायनांपासून, एखाद्या केमिकल पासून अन्न तयार करणारे जे जीवाणू आहे ज्यांना आपण स्वयंजीवी म्हणतो, तर मग कोणत्या रसायनांचे विघटन म्हणजे त्यांना सेपरेट करून ते ऊर्जा मिळवत असतील, मग सेंद्रिय द्रव्य, असेंद्रिय, कृत्रिम किंवा प्रक्रिया केलेले द्रव्य, कोणते द्रव्य आहे असे ऑर्गॅनिक किंवा इनऑर्गॅनिक किंवा जे कृत्रिमरित्या तयार केलेले द्रव्य आहे का प्रक्रिया म्हणजे त्याच्यावर प्रोसेसिंग केलेले द्रव्य आहेत, कोणते येईल मग? असेंद्रिय द्रव्य. ठीक आहे, असेंद्रिय द्रव्यांचं ते काय करतात? विघटन करतात आणि ऊर्जा मिळवतात. ह्या सगळ्या गोष्टी एकदम बेसिक वाटतात पण बेसिक नाहीये. हा, अभ्यास करायचा आहे, अभ्यास केल्यानंतरच आपण पास होतो, अभ्यास केल्यानंतरच आपल्याला सगळ्या टर्म क्लिअर होतात. नुसतं रट्टा मारायचा नाहीये, त्याच्या मागे काय मेथड आहे, काय लॉजिक आहे, सगळं क्लिअर केल्यानंतर तुम्हाला कोणत्याही भरतीमध्ये पेपर देता येतील. ठीक आहे ना, लक्षात घ्या. आता जेव्हा एखाद्या व्यक्तीला संसर्गजन्य ताप येतो, संसर्गजन्य म्हणजे ज्याचा संसर्ग एकापासून दुसऱ्याला होतो, मग संसर्गजन्य ताप येतो तेव्हा सर्वात जास्त सक्रिय रक्तपेशी, सगळ्यात जास्त सक्रिय म्हणजे लगेच काय करणार, रिएक्ट करणारी पेशी कोणती असते? ठीक आहे, संसर्गजन्य असलेल्या रोगामध्ये सक्रिय पेशी कोण? एखादा अँटीजन शरीरामध्ये घुसला, अँटीजन म्हणजे फॉरेन पार्टिकल कोणी पण असो तो, तो जर शरीरात आला तर आपल्या शरीराद्वारे त्याच्या विरोधात अँटीबॉडीज तयार केल्या जातात, ज्याला आपण मराठीत प्रतिद्रव्ये म्हणतो. काय म्हणतो? प्रतिद्रव्ये म्हणतो. म्हणजे तो त्या अँटीजनला काय करतात, ते मारतात. ठीक आहे, मग लाल रक्तपेशी, पांढऱ्या रक्तपेशी, विषाणू, हे काय जीवद्रव्ये. ठीक आहे, मग कोणत्या आहेत रक्तपेशी? तर त्या आहे पांढऱ्या रक्तपेशी, ज्यांना आपण काय म्हणतो रे, सैनिकी पेशी म्हणतो. मग सैनिकी पेशी का म्हणतो आपण त्यांना? कारण त्या काय करतात, कोणत्याही आजारावरती लगेच काय करतात, अँटीबॉडीज तयार करायला सुरुवात करतात. आणि पांढऱ्या रक्तपेशींमध्ये न्यूक्लियस म्हणजे केंद्रक असतं आणि लाल रक्तपेशींमध्ये न्यूक्लियस म्हणजे केंद्रक नसतं. पांढऱ्या रक्तपेशींचे किती भाग आहेत? पाच काय आहे त्यांचे टाईप आहेत. ठीक आहे, पाच काय आहेत, टाईप आहे. त्या टाईप मध्ये काय आहे, एक कण असलेले दुसरं कण नसलेले. याचा अभ्यास करून ठेवा. रक्तावरती खूप प्रश्न विचारले जातात, जसं की बघा कोणत्या पण भरतीमध्ये रक्तपेशी, ठीक आहे, रक्तवाहिन्या, त्यानंतर इम्पॉर्टंट लिहून देते मी तुम्हाला पोषण. आता पोषणामध्ये काय विचारतील ते, विटामिन्स म्हणजे काय, जीवनसत्वे.
त्यानंतर सगळे काय विचारले जातील? खनिजे, खनिजे झालं रे आपल्याकडनं, खनिजे आणि क्षार ह्याच्यावरती कॉमन आहे. तुम्ही पोलीस भरती द्या, S S C G D द्या, न्यायालयाची एक्झाम द्या, आरोग्याची एक्झाम द्या, ह्याच्यावरती प्रश्न तुम्हाला शंभर टक्के विचारले जातील. ठीक आहे, चला आता बघूया आपण आपला पुढचा प्रश्न. बघा, ऊर्जेचा नैसर्गिक स्रोत कोण कोण आहे? लगेच सांगा. सूर्य हा कोण आहे? ऊर्जेचा आपला नैसर्गिक स्रोत आहे. त्याच्याकडे जाऊन आपल्याला ऊर्जा मागावी लागत नाही, त्याच्यावर प्रक्रिया करून ऊर्जा मागावी लागत नाही. समजताय ना? चला पुढचा प्रश्न बघा मग. सूर्यप्रकाशातील सातही रंग शोषून कोणताही रंग परावर्तित न करणाऱ्या पदार्थात पुढीलपैकी कोणत्या रंगाचा दिसतो? सूर्यप्रकाशाचे सातही रंग स्वतःमध्ये घेऊन जो काय करत नाही, परावर्तित करत नाही कोणताही रंग, मग त्या पदार्थांना पुढीलपैकी कोणत्या रंगाचा तो पदार्थ दिसत असतो? पांढरा दिसेल, काळा दिसेल, निळा दिसेल, पिवळा दिसेल. सगळ्यांना माहिती आहे. सूर्यप्रकाश येतो, एका प्रिझम मध्ये आपण त्याला बघतो, प्रिझमने परावर्तित केल्यानंतर सात आपल्याला काय दिसतो? कलर दिसतात. पण तो प्रिझम कोणत्या कलरचा असतो? हम्म सूर्यप्रकाश येतो इकडनं, ठीक आहे, इथे असतो आपला प्रिझम, ठीक आहे, त्याच्यात सूर्यप्रकाश गेल्यानंतर इकडे काय होणार आहे? हे काय झाले? सात कलर झाले. हा झाला सूर्य, हे झाले किरण, ठीक आहे, हा झाला तो पदार्थ आणि मग नंतर आले सात कलर. ठीक आहे, हे काय झाले आहे? कलर, सात रंग. मग आपल्याला प्रश्न आहे याचा कलर कोणता? कोणता आहे मग? पांढरा. कोणता कलर येईल? पांढरा कलर. ओके, समजत आहे ना? मग समजत आहे तर सेशनला पटकन लाईक करून घ्या, व्हिडिओच्या लिंकला एकदम फास्ट शेअर करायचंय सर्वांनी. ठीक आहे, चला घेऊया आता आपण पुढचा प्रश्न. बघा, उन्हाळ्यापेक्षा हिवाळा किंवा पावसाळ्यात ध्वनी लांब अंतराहून स्पष्टपणे ऐकू येतो, कारण? तुम्ही करून पाहिलंय का कधी? उन्हाळा असतो, ठीक आहे, मग उन्हाळ्यापेक्षा सुद्धा तुम्हाला दिसणार नाही म्हणून मी साईडला होते, उन्हाळ्यापेक्षा हिवाळा किंवा पावसाळ्यामध्ये, हिवाळ्यामध्ये किंवा पावसाळ्यामध्ये ध्वनी लांब अंतराहूनही स्पष्टपणे ऐकू येतो, त्याचं कारण काय आहे विचारलेलं आहे. हिवाळा किंवा पावसाळ्यात हवेतील आर्द्रता जास्त असते का? हिवाळा किंवा पावसाळ्यात हवेचा दाब असतो का? किंवा उन्हाळ्यात हवेचा दाब कमी असतो किंवा हिवाळा किंवा पावसाळ्यात हवेतील आर्द्रता व हवेचा दाब जास्त असतो, यापैकी काय उत्तर येणार आहे जरा मला कमेंट करून सांगता का तुम्ही? सांगा पटकन.
हिवाळा किंवा पावसाळ्यामध्ये काय जास्त असते हवेमध्ये? ह्युमिडिटी जास्त असते, जिला आपण काय म्हणतो? आर्द्रता म्हणतो. त्यामुळे काय होणार आहे? ह्युमिडिटी म्हणजे काय म्हणतो अरे आपण त्याला? आर्द्रता म्हणतो. हम्म हिवाळा असो किंवा पावसाळा असो, असो आर्द्रता माहिती ना तुम्हाला? कसं सांगायचं आता आर्द्रता असते. हम्म हवेमध्ये आर्द्रता जास्त प्रमाणात असते, त्याच्यामुळे आपल्याला काय होतं की उन्हाळ्यामध्ये नसतं, उन्हाळ्यात एकदम कडक ऊन असतं, तिथे आर्द्रता नसते उन्हाळ्यामध्ये. मग जेव्हा हिवाळा असतो तेव्हा ध्वनी लांब अंतराहूनही स्पष्टपणे जातो, कारण हवेमध्ये एक ह्युमिडिटी असते, आर्द्रता असते. आन्सर काय येणार आहे? फक्त अ. काय येणार आहे आन्सर? फक्त अ. बघूया पुढचा प्रश्न. जसं हे तुम्हाला माहिती आहे. आता या प्रश्नपत्रिका संच कुठे मिळतील तर तुम्हाला tikkar marathi मध्ये बघा इथे tikkar marathi च्या ऍपमध्ये मिळणारे, डाउनलोड करा tikkar marathi ऍप. ठीक आहे, कुठून डाउनलोड करणार आहे tikkar marathi ऍप? तुम्ही डायरेक्ट प्ले स्टोअर मधून डाउनलोड करायचं आहे. ओके, चला पुढचा प्रश्न घेऊ. वाळूवर चालणे हे कॉन्क्रीट रोडवर चालण्यापेक्षा कठीण आहे, कारण कारण काय आहे? वाळूवर चालणे हे कॉन्क्रीट रोडावर चालण्यापेक्षा सुद्धा कठीण असते. वाळू मऊ असते, घर्षण कमी आहे, घर्षण जास्त आहे, यापैकी नाही. एकदम सोपं आणि एकदम सिंपल ऑप्शन दिलेला आहे तुम्हाला, घर्षण कमी होते. वाळूवर जेव्हा तुम्ही चालतात तेव्हा आपल्या पायामध्ये त्या वाळूमध्ये घर्षण जास्त असते, पण वाळूवर चालणे हे कॉन्क्रीट रोडावर चालण्यापेक्षा कठीण असते, कारण घर्षण कमी होते का घर्षण जास्त होते? घर्षण जास्त आहे. काय आहे? घर्षण जास्त आहे. समजत आहे ना? चला मग सेशनला लाईक करून घ्या आणि लिंकला पटकन शेअर करून टाका. आता बघा, प्लास्टर ऑफ पॅरिस कशापासून मिळतात रे? सिमेंट, वाळू, जिप्सम, कॅल्शियम फॉस्फेट, मॅग्नीज. काय येणार आहे? प्लास्टर ऑफ पॅरिस खूप वेळेस बघितलंय, कशापासून मिळणार आहे प्लास्टर ऑफ पॅरिस? त्याच्यात पाणी टाकल्यावर कोणता पदार्थ तयार होतो? परत जिप्सम तयार होतो. म्हणजे कशापासून मिळतं ते? जिप्सम पासून मिळतं. ज्यांनी पण मनात सांगितलेले आन्सर त्यांना व्हेरी गुड. सेशनला लाईक करून घ्या, मग पटकन आणि लिंकला शेअर करून घ्या. जे आन्सर विचार करत बसले होते जिप्सम असेल का, असेल का, असेल का, तर तेच आन्सर आहे. ठीक आहे, तर बघा पुढचा प्रश्न बघा, हसविणारा वायू कोणत्या त्या वायूस काय म्हणतात? हसविणारा वायू कोणत्या वायूस म्हटले जाते? ठीक आहे, कोण हसवतं रे तुम्हाला? नायट्रस ऑक्साईड, कार्बन डायऑक्साईड येतच नाही, कार्बन मोनॉक्साईड येणार नाही, सल्फर डायऑक्साईड किंवा नायट्रस ऑक्साईड. त्या एका मूवीमध्ये दाखवलंय, त्या मूवीचं काय मला नेम नाही आठवत आहे आता, बट त्याच्यामध्ये जी गोष्ट त्यांना रडून सांगायची असते ना, तर तो गॅस स्प्रेड होतो सगळीकडे आणि ती गोष्ट ते हसून सांगत असतात. आणि म्हणजे ज्यांना ज्यांना ती गोष्ट ऐकून दुःख होत असतं तर त्यांना हसू येत असतं. कारण का, का तिथे तो वायू स्प्रेड झालेला असतो. तो पिक्चरचं काय नाव आहे ते नंतर मला सांगा तुम्ही. पण वायू काय आहे? Nitrous oxide. कुठला वायू आहे? नायट्रस ऑक्साईडला हसवणारा वायू म्हटलं जातं. जर समजा की तो वायू जर सगळीकडे स्प्रेड केला गेला तर किती मजा येईल, हम्म? पण असं काही होत नाही, नाहीतर रडणारी गोष्ट खरंच हसण्यामध्ये होईल. हम्म? ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघा. रेडिओ कार्बन डेटिंग ही आधुनिक पद्धत कशाकरता वापरली जाते? कशाकरता वापरतो आपण? ऊर्जा निर्मितीसाठी वापरतात का पुरातन वस्तूंचा काळ वय ठरवण्यासाठी, प्रकाशाची तीव्रता मोजण्यासाठी नाही वापरलं जात. ठीक आहे, यापैकी नाही येणार नाही. मग ऊर्जा निर्मितीसाठी की वय ठरवण्यासाठी काय येईल आन्सर? कार्बन डेटिंग एक अशी टेक्नॉलॉजी आहे की ज्याच्याने पदार्थांचं वय आपल्याला काढता येतं. म्हणजे काय, दुसरा पर्याय एकदम योग्य आन्सर आहे, फक्त दोन. समजत आहे का? चला आजसाठी इतकंच. तर बघा, आपण शिकवलेले प्रश्न, आपण घेतलेले प्रश्न फक्त S S C G D नव्हे तर पोलीस भरती, आरोग्य विभाग आणि न्यायालयाला सुद्धा येत आहेत. म्हणून सगळ्यांनी सगळ्यांनी लिंकला एकदम फास्ट शेअर करायचा आहे. या क्वेश्चन आन्सरचा अभ्यास केला तर तुम्ही कोणतीही परीक्षा देऊ शकता, सायन्समध्ये कोणतेही प्रश्न सॉल्व्ह करू शकतात. बरोबर आहे. आज पेपर झालेला आहे न्यायालयाचा, त्याच्यामध्ये फर्स्ट शिफ्टला आलेले प्रश्न आपण घेतलेले आहेत ऑलरेडी. ठीक आहे, आणि याच्या आधी मध्ये असे क्वेश्चन आपण घेऊन टाकले जे एकदम हाय लेवलचे होते. तुम्ही जर सिरीज बघाल तर तुम्हाला व्यवस्थित समजणार आहे. याच्या पुढे ज्यांचे पेपर येणार आहे त्यांनी सुद्धा ही सिरीज बघायची आहे. सिरीज फक्त S S C G D साठी नाही तर बाकी सगळ्या गोष्टींसाठी उपयुक्त आहे, उपयुक्त आणि महत्त्वपूर्ण ठरणारच आहे. त्यामुळे सगळ्यांनी व्हिडिओला लाईक करून घ्यायचा आहे आणि व्हिडिओच्या लिंकला शेअर करायचा आहे. आज तुम्ही नवीन असाल, आजच व्हिडिओ बघत असणार तर tikkar marathi S S C exam चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपलं ॲप आहे tikkar marathi चं, या सगळ्या पीडीएफ तुम्हाला तिथे मिळतील. तुमचं स्टडी मटेरियल वाढेल, तुमचा अभ्यासाची जी लेवल म्हणतो आपण ती वाढेल. त्यामुळे ॲपला डाउनलोड करायचं, डायरेक्ट प्ले स्टोअरमध्ये जाऊन ॲप डाउनलोड करू शकतात. चला take care, bye bye, Jai Hind, wish you all the best.